Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली असली तरी अजूनही एक आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळे असं या आरोपीचं नाव आहे. santosh deshmukh यांच्या हत्येच्या वेळी कृष्णा आंधळे तिथं होता असा आरोप आहे. पण आता याच कृष्णा आंधळेबाबत santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh यांनी गंभीर आरोप केला आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याने पुरावे नष्ट केले तर याची जबाबदारी प्रशासनाची असेल असा इशारा dhananjay deshmukh यांनी दिला आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घ्यावी असंही त्यांनी म्हटलंय.
या संदर्भात आम्ही डायरेक्ट एस पी साहेबांशी चर्चा केली. एस पी साहेब म्हणले आरोपी सापडल, पण तो खूपच शातीर आहे, अडचणी येईल तपास करायला, तो शोधायला. पण आम्ही त्यांच्याशी चर्चा अशी केली की जर या आरोपीकडं त्यांनी जे काही पुरावे नष्ट केलेले आहेत आणि दुसरी गोष्ट विष्णू चाटे यांचा मोबाईल पण त्यांनी लपवलेला आहे, त्याच्यात पण भरपूर पुरावे आहेत, ते समोर आले पाहिजेत. त्यांच्यावर फक्त पुरावा नष्ट केलेला गुन्हा दाखल करून आमचा काही उपयोग होणार नाही, त्याच्यातले गुन्हे बाहेर आले पाहिजेत. याच्यात जर कुठं कच्चा दुवा आमच्या प्रकरणामध्ये राहिला तर त्याचे सर्वस्व जिम्मेदार हे प्रशासन राहील, ही यंत्रणा राहील आणि याची जिम्मेदारी ही मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे. या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विविध स्तरातील लोक, सर्व जाती धर्मातील लोक या न्यायाच्या लढाईत आहेत. यांच्याकडं ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामाणिकपणे ते यंत्रणेकडे द्यायचा प्रयत्न करत आहेत, त्यातून त्यावर त्यांनी गंभीर दखल घेतली पाहिजे.
santosh deshmukh यांच्या हत्येला पंचावन्न दिवस झाले आहेत, तरी देखील या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्याप देखील फरार आहे. यावरूनच आता मनोज जरांगे यांनी dhananjay munde यांच्यावर आरोप केले आहेत.
आता सोडणारच नाही आणि यंत्रणेने सोडले ते दुष्परिणाम वाईट असणार आहेत आणि काही फरक पडणार नाही. पण टोळी आहे आणि लय मोठी.
कोण?
संतो अरे हे समजा याची म्हणा त्या धनंजय त्या मुंडेची,
म्हणजे dhananjay munde आरोपींना लपवत आहे असं म्हणायचं?
आणि मग टोळीत त्याची आहे, त्याच्या याच्या धंदावरून टोळीत त्याची आहे. टोळी कोणाची आहे? त्याचं नावच घेतलं नाही आपण केव्हा कधी घेतलं? पंच वीस पंचवीस दिवस झाल्यावर धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो हे लोक आवरे, त्याने आवरायचं सोडून त्याने माझ्या विरोधात उठविली. धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे, तू तो लोक आवरे होतो, त्याने माझ्या विरोधात उठविले, माझ्यावर केशी करायला लावल्या. फोटोलाच काय हार घालतो, हे काय चपला हाणतोय बेट्या, तू काय ह्याला माया नादी लागतो.
आणि ती टोळी ती एक खंडणी मागती, चोट्टे चाट्टे, बलात्कार, छेडछाड्या, जमिनी हडपिणे, कोणाच्या टायर चोरून आणणे, पंक्चर दुकानावाले, हे चोर ते धरलं काही उचलून आणते, हे म्हणजे गचळ टोळी, गचळ असली टोळी ही कीड आहे, कीड राज्याला लागलेली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा. काय एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात, यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली. आता वाटतंय की त्यांच्या श्रद्धास्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंक लावला असणार आहे. त्यावेळी त्यांचा एक मोठा नेता आहे, त्यांना सुद्धा जिवंतपणे मरण यातना याच टोळीनं भोगायला लावल्यात असा संशय येतो. हीच टोळी, हे टोळी हे कोण आम्हा आम्हाला किती दिवस बघतो हे येतात का नाही, त्या टोळीकडं जनताच बघ.
याआधीही आमदार संदीप क्षीरसागर यांनी कृष्णा आंधळे आता सापडण्याची शक्यता नाही असं विधान केलं होतं. त्यामुळं तपास यंत्रणांना कृष्णा आंधळे अजूनही का सापडत नाहीये असा प्रश्न उपस्थित होतो आहे.